नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत य र ल व श या अक्षरांची बाराखडी. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया marathi स्वर. म्हणा माझ्या मागे. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अह. आता बघूया य र ल व श या अक्षरांची बाराखडी. य या, इ ई, यु यू, ये यै, यो यौ, यम यह. र रा, री री, रु रू, रे रै, रो रौ, रम रह. ल ला, लि ली, लु लू, ले लै, लो लौ, लम लह. व वा, वि वी, वु वू, वे वै, वो वौ, वम वह. श शा, शि शी, शु शू, शे शै, शो शौ, शम शह. तर बालमित्रांनो, तुम्ही ह्या मुळाक्षरांच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.